नमस्कार मित्रांनो, आज मी 40 वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे. 10 लाखांच्या वर रुग्णांना मी म्हणजे एक्झामिनेशन केलेलं आहे, त्यांचा एक्सपिरियन्स घेतलेला आहे. तर मित्रांनो, खरोखर तुम्हाला सांगा की फक्त अश्वगंधा आणि शिलाजीत घेऊन जर तुम्ही लैंगिक आयुष्य जर सुधारण्याचा प्रयत्न करत असाल तर मला वाटतं की खरोखर हे अश्वगंधा आणि शिलाजीत आहे हे तुमच्या नवरा बायकोचे भांडणं कमी करतं का? हे तुमच्या दोघांचं कॉन्फ्लिक्ट कमी करतं का? किंवा दोघांमधून तुम्हाला म्हणजे काही दुसरे काही प्रॉब्लेम असतील, कार्डियक प्रॉब्लेम असतात किंवा व्हॅस्क्युलर प्रॉब्लेम असतात किंवा काही दुसरे अजून इतर काही म्हणजे हार्मोन्स कमी असतात, खरोखर याला इम्प्रूव्हमेंट करतं का? तर मी मित्रांनो मग सांगेल तुम्हाला नाही. कारण की चांगलं लैंगिक आयुष्य चांगलं म्हणजे आपल्याला जर चांगलं जर आपण टिकून ठेवायचं असेल, मजबूत करायचं असेल तर आपल्याला थोडासा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याच्याच विषयी आज मी तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओद्वारा माहिती देत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे आणि त्याच विषय म्हणजे माझे जे अनुभव असतात त्या विषयांना घेऊन मी तुमच्यासमोर नेहमी या व्हिडिओद्वारा येत आहे. तर मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझ्या मराठी व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना माझ्या व्हिडिओद्वारा प्रॉपर काउन्सिलिंग आणि प्रॉपर नॉलेज मिळायला पाहिजे हे पण तुम्ही समजून घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही त्यांना नक्की शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की खरोखर आजच्या स्थितीमध्ये मी माझे जितके पेशंट येतात, माझे समजा फॉर एक्झाम्पल 10पैकी 9 पेशंट कंप्लेंट करतात किंवा 10पैकी 10 कंप्लेंट करतात की डॉक्टर साहेब तुमच्याकडे येण्याच्या अगोदर मी भरपूर अश्वगंधा खाल्लं, शिलाजीत खाल्लं, कवच बीज खाल्लं, अमकं खाल्लं, टमकं खाल्लं, ह्या आयुर्वेदिक डॉक्टरकडे गेलो, त्या आयुर्वेदिक डॉक्टरकडे गेलो, इथून औषध मागवलं, तिथून औषध मागवलं, पण हे खरोखर तुम्हाला बेनिफिट देऊ शकतं? मग तुम्ही माझ्या जर बेनिफिट दिलं असतं तर तुम्ही माझ्या क्लिनिकला आज का बरं आलात? कारण की फक्त ही औषधी घेऊन तुमचं लैंगिक आयुष्य तुम्ही चांगलं करायचा जो प्रयत्न करता आहे इथंच तुम्ही तुमची फसगत करून घेत आहे. कारण की तुम्हाला लैंगिक समस्या असतील तर चांगल्या एका डॉक्टरांचं, तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. आम्ही या औषधी तुम्हाला देणारच नाही, पण तुम्हाला इतर काही गोष्टी असतील त्या तुम्हाला काउन्सिलिंग करतो, एक्झाईजबद्दल सांगतो, किगल्स एक्झाईजबद्दल सांगतो किंवा एल आर्जिनिन सप्लिमेंट कसे चांगले आहेत त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा जे जे लैंगिक समस्या उद्भवतात या मानसिक पण असू शकतात आणि शारीरिक पण असू शकतात. पण जर तुम्हाला समस्या जर तुमची असेल ते ॲथेरोस्क्लेरोसिसमुळे असेल, म्हणजे तुमच्या रक्तवाहिन्या ज्या असतात त्या आपल्या इंद्रियाकडे जातात, त्याच्यामध्ये काही अडथळे निर्माण असतील तर खरोखर अश्वगंधा तुम्ही किलोनं घ्या किंवा शिलाजीत तुम्ही किलोनं खा तरी हे अडथळे तुमचे दूर होऊ शकत नाही. त्यासाठी तुम्हाला प्रॉपर एक्झरसाईज आणि प्रॉपर मेडिसिन घेणं अत्यंत गरजेचं असतं.
त्याच्यानंतर तुमच्या बॉडीमध्ये टेस्टोस्टेरॉन हार्मोन कमी असू शकतं किंवा मॅग्नेशियम कमी असू शकतं किंवा झिंक कमी असू शकतं किंवा फोल्विक ॲसिड कमी असू शकतं किंवा असे भरपूर niacin, B1, B6, B12 vitamins आहेत ज्याची कमतरता असू शकते. हे जर तुम्ही फक्त अश्वगंधा आणि शिलाजीत मागून जर तुम्ही घेत असाल तर मला वाटतं तुम्हाला याचा बेनिफिट तर होणारच नाही, पण तुम्ही डॉक्टरच्या सल्ला विना जर तुम्ही घेत असाल तर तुमच्या शरीरावर त्याचे साईड इफेक्ट पण होऊ शकतात. कारण की आजच्या स्थितीमध्ये ऑर्गॅनिक शिलाजीत आणि अश्वगंधा हे तुम्हाला मिळतच नाही तर त्याचे बेनिफिट तुम्हाला कुठून मिळतील. तर मित्रांनो, चांगलं लैंगिक आयुष्य जगण्यासाठी ह्या औषधावर डिपेंड न राहता तुम्ही चांगल्या तुमच्या शरीरातील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या, मार्गदर्शन घ्या, तुम्ही थोडं समजून घ्या, घाई करू नका. आल्या समस्या की आपल्या मित्रांनी सांगितलं की गेलं आपल्या मेडिकल स्टोअर्सवर viagraसारखी औषधी घेता, वर्ष 2 वर्षानंतर डिपेंडन्सी झाल्यानंतर आणि ते जेव्हा त्याचे इफेक्ट कमी झाल्यानंतर तुम्ही आमच्याकडे येता तेव्हा खूप जास्त वेळ झालेली असते. तर असे औषधी न घेता किंवा आपल्या शरीरात धोका न करता जर तुम्ही लैंगिक आयुष्य चांगलं जगण्यासाठी प्रॉपर आहार, प्रॉपर व्यायाम, प्रॉपर डॉक्टरांचा सल्ला जर ऐकलं तर मला वाटतं तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं चांगलं जाऊ शकतं. धन्यवाद मित्रांनो.